17 वर्षीय सुनील चवरे या मुलाचा मृतदेह नग्न अवस्थेमध्ये एका झाडाझुडपामध्ये आढळला. विशेष म्हणजे या 17 वर्षीय मुलावरती अगोदर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आपल्या भारतामध्ये मुलींवरती अत्याचार होतात, त्यानंतर त्यांची हत्या केली जाते, या घटना आपण ऐकल्या असतील. परंतु मुलांवरती देखील अत्याचार होतात, या घटना कधी लोकांसमोर येतच नाही. अशीच काही घटना 17 वर्षीय सुनील चवरे अमरावतीच्या मोर्शी शहरामध्ये राहणाऱ्या या तरुणाबरोबर घडली. पण सुनील चवरेबरोबर हे धक्कादायक कृत्य कोणी आणि का केलं आणि त्याचा मृत्यू कसं काय झाला, चला सविस्तर पाहू. अमरावतीच्या मोर्शी शहरातील श्रीकृष्ण पेठ येथील अरविंद रबाळे यांच्या घरी अनंत चवरे, त्यांची पत्नी आणि 2 मुलं गेल्या 10 वर्षापासून भाड्याने राहत होते. अनंत चवरे यांची परिस्थिती मध्यम, त्यामुळे त्यांचा मोठा मुलगा सुनील चवरे हा मोर्शीमधील एका पेट्रोल पंपवरती काम करून एका हॉटेलमध्ये पार्ट टाईम म्हणून काम करायचा. सुनीलचे वडील देखील अनंत चवरे हे रात्रपाळीला काम करायचे. 23 जानेवारीला रात्री 10 वाजता हॉटेलमधून जेव्हा सुनील चवरेची सुट्टी झाली तेव्हा तो सर्वात प्रथम वडील काम करत असलेल्या ठिकाणी गेला. त्यांना नाईट ड्युटी होती. रात्रीची त्यांना थंडी वाजेल म्हणून सुनीलने आपल्या अंगातील स्वेटर काढून वडिलांना दिलं. त्यानंतर तो आपल्या घरी निघून गेला. परंतु सकाळ झाली तरी देखील 17 वर्षीय सुनील हा घरी पोहोचलाच नव्हता. सकाळी जेव्हा वडील कामावरून घरी आले तेव्हा त्यांना समजलं त्यांचा मुलगा सुनील अजूनही घरी आला नाही. काल रात्री त्यांना कामावरती येऊन स्वेटर देऊन गेला, त्यानंतर मात्र तो बेपत्ता होता. आई वडिलांनी, लहान्या भावांनी सुनीलचा भरपूर शोध घेतला, परंतु तो काही सापडला नाही. त्यामुळे आई वडिलांनी मोर्शीमधील पोलीस स्टेशन गाठलं आणि आपला मुलगा रात्रीपासून बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलीस सुनीलचा शोध घेत होते तरी देखील तो काही सापडला नाही. 25 तारखेला पहाटे सकाळी मोर्शी ते अमरावती महामार्गावरती एरला गावाजवळ काही स्थानिक लोकांना काटेरी झुडपामध्ये एक नग्न अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. त्यांनी तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस घटनास्थळी आले तेव्हा तो मृतदेह अतिशय भयंकर अवस्थेमध्ये आढळला. विशेष म्हणजे त्या मृतदेहावरती एकही कपडा नव्हता. नग्न अवस्थेमध्ये हा मृतदेह होता. याशिवाय त्याच्या शरीरावरती जखमा असून दगडाने ठेचून त्याची हत्या केल्याची यामध्ये निष्पन्न झालं. पोलिसांनी जे काही मिसिंग कंप्लेंट होत्या त्या सर्व नातेवाईकांना बोलवून घेतलं आणि हा मृतदेह 17 वर्षीय सुनील चवरे याचा निघाला. मध्यमवर्गीय घरातील सुनील चवरे पेट्रोलवरती काम करून पार्ट टाईम म्हणून एका बार रेस्टॉरंटमध्ये काम करायचा. अशा सुनील चवरेची कोणाबरोबरही काही दुश्मनी नव्हती. मग अशामध्ये आरोपीला शोधणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं, कारण की सुनीलचा मृतदेह ज्या भागामध्ये सापडला होता त्या परिसराच्या जवळपास कुठेही CCTV लावलेला नव्हता. सुनीलच्या हॉटेल बार रेस्टॉरंटमध्ये काम करायचा त्या ठिकाणाचं पोलिसांनी CCTV शोधलं. त्या CCTVमध्ये पोलिसांना दिसलं सुनील बरोबर आणखीन एक तरुण दिसतोय. त्या CCTVच्या आधारे पोलिसांनी व्यवस्थित प्लॅन करून त्या आरोपीला ताब्यात घेतलं. तो आरोपी होता 20 वर्षीय दिनेश उर्फ गोलू उईके. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली तेव्हा दिनेशने पोलिसांना सांगितलं, 20 वर्षीय दिनेश हा शेतामध्ये रखवालीचं काम करायचा. गुरुवारी 23 जानेवारीला रात्री तो एका देशी दारूच्या दुकानामध्ये दारू पिण्यासाठी गेला होता आणि त्याच दुकानामध्ये 17 वर्षीय सुनील चवरे हा मुलगा काम करायचा. 20 वर्षीय दिनेश हा त्यावेळेस दारूच्या नशेमध्ये होता. सुनील जेव्हा हॉटेलमध्ये काम करत असताना काही कामानिमित्त दिनेशच्या जवळून गेला तेव्हा दिनेशने सुनीलकडं अनैसर्गिक संबंधाची मागणी केली. सुनीलने त्याला स्पष्ट भाषेमध्ये त्यावेळेस नकार दिला. त्यानंतर आपली ड्युटी संपल्यानंतर सुनील आपल्या वडिलांकडे निघून गेला. सुनीलनी अंगावरती घातलेलं स्वेटर काढून ड्युटी करत असलेल्या वडिलांना दिलं आणि तिथून तो पायी चालत घराकडे निघाला. पण त्याच वेळेस 20 वर्षीय दिनेश देखील सुनीलचा पाठलाग करत होता. काही वेळाने सुनील आणि दिनेश हे मोर्शी ते अमरावती महामार्गावरील एका मंगल कार्यालयाजवळ पोहोचले. रात्रीचा वेळ असल्यामुळे त्या परिसरामध्ये अंधार होता. याचाच फायदा घेत 20 वर्ष दिनेशने 17 वर्ष सुनीलच्या अंगावरती झडप मारली आणि त्याला खाली पाडलं आणि त्याच्याबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेस सुनीलने दिनेशचा विरोध केला. त्यामुळे दिनेशने जवळच असलेल्या दगडाने 5 ते 6 वेळेस सुनीलच्या डोक्यामध्ये प्रहार केला. सुनील यामध्ये गंभीर जखमी झाला होता. तरी देखील दिनेशने अशा परिस्थितीमध्ये त्याच्याबरोबर अत्याचार केले. एवढंच नाही तर अत्याचार केल्यानंतर दिनेशने सुनीलची तिथे निर्घृणपणे हत्या केली. आणि जेव्हा त्याला समजले आपण दारूच्या नशेमध्ये अतिशय भयंकर कांड केले, त्यानंतर मात्र दिनेश तिथून पसार झाला. या घटनेवरून एक सिद्ध होतंय, नैसर्गिक अत्याचार फक्त मुलींवरतीच नाही तर मुलांवरती देखील होतात आणि जास्त करून कमी वयाच्या मुलांबरोबर अशा घटना होतात. पण जेव्हा कधी एखादा मुलगा आपल्याबरोबर काय घडलं हे सांगतो तेव्हा त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नाही. आजही अनेक लहान मुलांबरोबर नैसर्गिक अत्याचार झालेले असतात, परंतु पालकाच्या भीतीपोटी आणि समाजाच्या भीतीपोटी ते मुलं कायम घाबरून राहतात आणि अशा अत्याचाराला बळी पडतात.